नमस्कार. आपल्या सर्वांचा या आपल्या व्हिडिओ सिरीजला किंवा सगळ्या व्हिडिओंना जो काही प्रतिसाद मिळतो आहे तो प्रतिसाद पाहून खरंच खूप आनंद होतो आहे. आणि अनेकांचे प्रश्न आहेत, अनेकांचे अनुभव आहेत, अनेकांनी असं देखील सांगितलेलं आहे की आम्ही तुम्ही सांगितलेले उपाय म्हणजे मी म्हणजे जे काही शास्त्रांमध्ये आलेले आहेत, वेदांमध्ये आलेले आहेत किंवा ज्ञानेश्वरीमध्ये आलेले आहेत, हे उपाय केल्यानंतर आम्हाला खूप जास्त फरक पडला. आणि हेच एक्सपिरियन्स किंवा हेच तुमचे अनुभव जे आहेत ते इतरांना प्रोत्साहित करणारे आहेत. त्यामुळे तुम्ही अनुभव जास्तीत जास्त शेअर करा. कारण की होतं असं की त्याचे प्रश्न देखील आलेले आहेत की आपल्याला खूप जास्त आजार आहे एखाद्या व्यक्तीला आणि तो व्यक्ती त्या आजारांना कंटाळलेला आहे, त्याला कळत नाही की मी काय करू म्हणून, तर त्यासाठी काय करायचं याचा विचार आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर भरपूर आजार एका वेळेला असतील, म्हणजे एखाद्या व्यक्तीला डायबिटीज पण आहे, त्याला अंगावर जखमा देखील झालेल्या आहे, त्याला ब्लड प्रेशर देखील आहे, त्याला भूक पण लागत नाही आहे किंवा मग त्याला सांधेदुखीचा पण त्रास आहे. ह्या सगळ्या गोष्टी एखाद्या व्यक्तीला एका वेळेला असू शकतात. त्यावेळेस एक गोष्ट करायची की जो मुख्य आजार आहे त्या मुख्य आजारावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा. म्हणजे या सगळ्यांमध्ये मुख्य आजार जर पाहायला गेला आत्ता तर डायबिटीज आहे, म्हणजे मधुमेह आहे. तर मधुमेह डायबिटीज कमी करण्यासाठी आपल्याला काय काय उपचार करता येतील याचा तुम्ही विचार करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की बघा की ज्यावेळेस गुंता झालेला असतो ना तेव्हा सगळा गुंता एका वेळेला सोडवायला आपण गेलो ना तर तो सुटत नाही, जास्त गुंता होत बसतो. त्यासाठी आपल्याला एक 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 गुंता, एक एक गाठ आपल्याला सोडावी लागते, त्यानंतर गुंता सुटत असतो. त्याच पद्धतीने आपल्याला आपल्याला जे काही आजारपण आहे याचा एक एक गुंता सोडवत जायचा आहे. आपल्याला भरपूर लोकांचे कमेंट्स आलेले आहेत की मला मल्टिपल डिसीज आहेत, म्हणजे एका वेळेला खूप आजार आहे, मी काय करू, कोणता मंत्र म्हणू. किंवा अनेकांना डोळ्याच्या समस्या आहेत, अनेकांना कानाच्या समस्या आहेत, अनेकांना संधिवाताची समस्या आहे, यावेळेला आम्ही काय करू. तर एक तुम्हाला सांगतो की अशा वेळेला ज्ञानेश्वरी या विषयावर जे काही मी नेहमीच त्या विषयावर बोलतो आणि स्वामी सवितानंदांसारखे व्यक्तींनी किंवा आपण मागच्या व्हिडिओमध्ये ज्या बर्वेंचा उल्लेख केला होता यांनी आणि अशा अनेक व्यक्तींनी ज्ञानेश्वरीचा अभ्यास करून त्याच्यातले जे काही मंत्र आहेत याचा शोध लावला किंवा हे आजारावर कशा प्रकारे काम करू शकतात याचा शोध लावला आणि त्यामुळे अनेकांचे आजार बरे झालेले आहेत. पण मी तुम्हाला एक सांगतो की फक्त ज्ञानेश्वरीच नव्हे तर तुमचं जे काही उपास्य देवता असेल, तुमची कुलदेवी असेल, काही लोकांना स्वामी समर्थांबद्दल भक्ती असते, काही लोकांना गजानन महाराजांबद्दल भक्ती असते, काही लोकांना शंकराबद्दल भक्ती असते. अशा वेळेला तुम्ही त्या त्या देवाचं नाव जे आहे ते सतत नामस्मरण तुम्ही करत राहा. त्यांचं नाव घेतल्यानंतर, त्यांचं नाम घेतल्यानंतर आपल्या मनामध्ये एक आनंद निर्माण होतो आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपले आजार बरे होण्यासाठी देखील खूप जास्त मदत होत असते. बाकी डॉक्टरचे जे काही इलाज आहे ते सुरूच असतात, ते सुरूच राहू द्यायचे आहेत, पण नामस्मरण हा एक आपल्याला मिळालेला असं काही आशीर्वाद आहे किंवा देवाचं वरदान आहे की त्याच्या माध्यमातून आपण आपले शारीरिक, मानसिक, आर्थिक, आध्यात्मिक, अधिदैविक, अधिभौतिक सगळे आजार किंवा सगळ्या समस्या आपण दूर करू शकतो. कालच मी एका आजींना भेटलो, वय जवळपास पंच्याऐंशीच्या आसपास आहेत आणि वयोमानानुसार जे काही आजार आहेत ते सगळेच आजार त्यांना आहेत. पण अशा वयातही त्यांनी मला जे काही नामस्मरण ते लिहितात त्या वह्या त्यांनी दाखवल्या आणि मला इतका आनंद झाला, इतकं भरून मला आलं. मी त्यांना एकच म्हणालो का तुम्ही सगळ्या आजारातून बरे व्हाल याचं एक कारण का तुम्ही नामस्मरण करता आहात, तुम्ही ते लिहिता आहात. कारण की नामस्मरणामध्ये प्रचंड ताकद आहे, मंत्र साधनेमध्ये प्रचंड ताकद आहे, जे काही ज्ञानेश्वरीमध्ये आलेले मंत्र आहेत त्यामध्ये प्रचंड ताकद आहे. आपल्याला त्याचा अनुभव घ्यायचा असतो आणि जगातली कुठलीही गोष्ट अनुभव घेतल्याशिवाय आपल्याला साध्य होत नाही. म्हणजे साखर कशी लागते हे मी कितीही घसा फाडून जरी सांगितलं तरी जोपर्यंत तुम्ही साखर खाणार नाही आहात तोपर्यंत साखरेची गोडी आपल्याला कळणार नाहीये. त्याच पद्धतीने जोपर्यंत आपण त्याचा अनुभव घेत नाही तोपर्यंत आपल्याला त्याविषयीची माहिती, त्याविषयीचं प्रेम किंवा त्यामध्ये असणारी ताकद, एनर्जी याची आपल्याला ओळख होणार नाहीये. त्यामुळे अनुभवाचं शास्त्र आहे, अनुभव घेणं हे आपल्या हातामध्ये आहे. पण अनुभव घेताना तुम्हाला श्रद्धेने घ्यायचं आहे. मी खरंच त्या आजींबद्दल मला खूप एक भरून आलं मनामध्ये की, आणि मी त्यांना बोललो पण की ज्ञानेश्वर महाराजांनी जे सांगितलेलं आहे की जे जन्म सहस्र ओळगीजे एक वेळ मुखासी यावया, म्हणजे की देवाचं नाव एकदा मुखामध्ये येण्यासाठी आपल्याला एक हजार जन्म जावे लागतात. मी म्हटलं तुम्ही धन्य आहात, तुमचे असंख्य हजारो जन्म गेले असतील, त्यानंतर या वयातही तुम्ही हे सगळं करू शकत आहात. त्यांची स्मरणशक्ती खूप तल्लख आहे आणि त्याचमुळे मी सांगितलं का तुम्ही हे सगळ्या आजारातून लवकरात लवकर बरे व्हाल, कारण की तुम्ही नामस्मरण करत आहात, तुम्ही श्रद्धेने त्या गोष्टी करत आहात. त्यामुळे श्रद्धा ही अतिशय महत्त्वाची आहे. ज्या लोकांना भरपूर आजार असतील किंवा ज्या लोकांना आजारामध्ये काय करावं याचा मार्ग मिळत नसेल, याचंही उत्तर ज्ञानेश्वरीमध्येच आहे. तुम्ही दररोजच्या कमीत कमी पन्नास ओव्या, शंभर ओव्या बोलायला सुरुवात करा, म्हणजे म्हणायला सुरुवात करा. त्या पन्नास ओव्या, शंभर ओव्या तुम्ही म्हणालात की हळूहळू हळू त्याच्यापासून जे काही रिदम्स तयार होतात, त्या रिदममुळे जे काही व्हायब्रेशन्स तयार होतात ते व्हायब्रेशन आपल्या शरीरामध्ये ज्या पेशी आहेत त्याच्याशी ट्यून करत असतात.
त्यामुळे आपल्या पेशींना त्याच्या माध्यमातून जी काही ऊर्जा मिळते आणि आपल्या पेशी ज्या आहेत त्या हळूहळू हळू आजार बरं करण्यासाठी आपल्याला मदतच करत असतात. जर तुम्हाला काही समस्या असतील तरी पहिला उपाय म्हणजे ज्ञानेश्वरी संपूर्ण वाचणे. वाचता येत नसेल तर त्यासाठी देखील खूप छान तंत्रज्ञानाने आपल्यासमोर एक सोय करून ठेवलेली आहे की यूट्यूबवरती ज्ञानेश्वरी ही ऐकण्याची सोय आहे. अनेकांनी ज्ञानेश्वरी यूट्यूबवर म्हटलेली आहे, तुम्ही ते ऐका, जितकं शक्य आहे तेवढं ऐका. झोपताना ऐका, उठताना ऐका, चालताना ऐका. हळूहळू हळू तुम्हाला जाणवेल की त्याच्यामध्ये जी काही एनर्जी आहे ती एनर्जी तुमच्या शरीराशी कुठेतरी ट्यून होते आहे, कुठेतरी मॅच होते आहे आणि त्याच्या माध्यमातून तुमचे आजार देखील बरे झालेले आहेत, तुम्हाला मार्ग सापडलेला आहे. त्यासाठी एका वेळेला अनेक आजार असतील किंवा आपल्याला एखादा आजार खूप वर्ष असेल यासाठी हे उपाय अतिशय महत्त्वाचे आहेत. मी तर म्हणेल का आपला वरी टाईम जो आहे तो वर्क टाईममध्ये कन्वर्ट करणं हे केव्हाही चांगलं. म्हणजे आपण जी चिंता करतो, आपण जी काळजी करतो, हा जो वेळ आहे तुम्ही कन्वर्ट करा कशामध्ये, काहीतरी चांगल्या कामामध्ये, सत्कर्मामध्ये, नामस्मरणामध्ये, काहीतरी ऐकण्यामध्ये. अनेक देवांच्या लीला आहेत, अनेक पुराणं आहेत, हे तुम्ही ऐका. बरं, हे फक्त हिंदू धर्मात आहे का अशातला भाग नाही आहे. तुम्ही बायबल काढून बघा, त्याच्यामध्ये देखील असं म्हटलं गेलं आहे की तुम्ही हे हे मंत्र म्हणा बायबलमधले, हे हे वर्स म्हणा, तुम्हाला फरक पडणार आहे. कुराणमध्ये पण तेच सांगितलेलं आहे की ह्या ह्या आयाती तुम्ही म्हटलात तर तुम्हाला आजारातून मुक्ती तुम्हाला मिळणार आहे. तेच धम्मपदामध्ये आहे. धम्मपदामधलं देखील अनेक अशी अनेक पदं आहेत की त्याच्या माध्यमातून आपले आजार हे बरे होत असतात. तेच गुरुग्रंथ साहेबामध्ये आहे, तेच ज्ञानेश्वरीमध्ये आहे, तेच वेदांमध्ये आहे. एकच आहे की आपण करत नाही, आपण करणं गरजेचं आहे. मी कधीतरी तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगेल. असं होत नाही कधी की आम्ही या गोष्टी सांगतो म्हणजे आम्हाला प्रॉब्लेम येत नसतील, आम्हाला देखील प्रॉब्लेम येतात, पण प्रॉब्लेमचं उत्तर माहिती आहे, सोल्युशन माहिती आहे, त्यामुळे ज्या काही समस्या आहेत याची तीव्रता कमी आपण करू शकतो. बाकी समस्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहेत, कारण आपण आपल्या समस्या या प्रारब्धातून घेऊन आलेलो असतो. ते प्रारब्ध असतं आपलं, त्या घेऊन आलेलो असतो. पण समस्यांची तीव्रता कमी करणं आणि समस्यांवर हळूहळू हळू मात करणं हे फक्त आपल्या हातातच आहे. जर तुम्हाला असं वाटतंय की मला एका जागी पडून फक्त राहावंसं वाटतंय, माझी हालचाल होत नाहीये, मी काही काम करू शकत नाहीये, सरळ तू प्रत्येकाकडे आज मोबाईल आहे, प्रत्येकाच्या टी व्हीवरती काहीतरी चांगलं दिसतंय, यूट्यूब आहे, तुम्ही त्याच्यावरच्या कोणत्याही कथा तुम्ही काढून ऐकायला सुरुवात करा. तुम्ही भागवत ऐका, तुम्ही गीता ऐका, तुम्ही ज्ञानेश्वरी ऐका, तुम्ही चांगलं काहीतरी पहा. याच्या माध्यमातून आपल्याला खूप जास्त फरक पडणार आहे. फक्त आध्यात्मिक नव्हे तर तुम्हाला समजा एखादा काही सिनेमा आवडतो, एखादी काही गाणी आवडतात, एखाद्या चित्रपटातली गाणी आवडतात, ते तुम्ही नेहमी पहा, त्याच्यामध्ये गुंता तुम्ही. हळूहळू हळू तुम्हाला जाणवेल का तुम्हाला फरक पडलेला आहे आणि शंभर टक्के फरक पडतो. श्रीमद भागवत पुराणामध्ये जे गोपीगीत आलेलं आहे त्याच्यामध्ये इतकं सुंदर वर्णन केलं आहे. त्यामध्ये गोपिका असं कृष्णाला म्हणतात, तव कथामृतम तप्त जीवनम. हे कृष्णा, तुझ्या ज्या कथा आहेत ना, या आमचं जे काही जीवन तापलेलं आहे, जे काही जीवन कष्टमय आहे त्याला शांत करतात. आणि ही गोष्ट तितकीच सत्य आहे, कारण की आत्ताही बोलताना अंगावरती शहारे आहेत. आणि असे शहारे कधी येतात माहिती आहे का? जेव्हा तुम्ही त्याविषयी भरपूर विचार करता, भरपूर अभ्यास करता. अनेकांना उपाय सांगितलेले आहेत, अनेकांना फरक पडलेला आहे. त्यामुळे तुम्ही आजपासूनच एक तयारी ठेवा. तुमचा आवडता जो काही मंत्र असेल त्याचं नामस्मरण बिनधास्तपणे करा. ज्ञानेश्वरीच्या प्रत्येक ओव्या ज्या आहेत त्या वाचायला, ऐकायला सुरुवात करा. वाचता येत नसतील तर यूट्यूबवर आहे, त्या ऐकायला सुरुवात करा. जे काही चांगलं आहे, जे आपलं आवडतं आहे ते पाहायला, ऐकायला सुरुवात करा. वाचन करण्याची आवड असेल तर अनेक मोटिवेशनल अशी काही पुस्तकं आहेत ते तुम्ही वाचा. अनेक देवधर्माची पुस्तकं आहेत ते तुम्ही वाचा. याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या आजारांवरती सहज मात करणार आहे. आणि पहिले जे सांगितलं ते, जो मुख्य आजार आहे त्याच्यावर आधी फोकस करा. पॅनिक होऊ नका, टेन्शन घेऊ नका, दगदग करू नका आणि आपले आजार इतरांना सारखे सारखे सांगू नका. नाहीतर कोणी मार्केटमध्ये भेटला, कोणी घरी आला, कोणाला फोन केला तर तेच आपण आजार उगळतो. त्याच्यामुळे होतं असं का आपल्या पेशी त्याच गोष्टी एक्सेप्ट करतात. याच्याविषयी मी एक वेगळा व्हिडिओ लवकरच बनवणार आहे. तुमचे भरपूर कमेंट्स येत आहे. ज्ञानेश्वरीच्या दहाव्या अध्यायातल्या पहिल्या पाच ओव्या आणि याचा अर्थ जो आहे तुम्ही येणाऱ्या दोन ते तीन व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण की त्याच्याविषयी खूप लोकं सांगतात, विचारतायत, मी नक्की सांगणार आहे. त्याचबरोबर अजून एक गोष्ट करायची आहे की आपली जे काही मेडिटेशनची सिरीज सुरू आहे त्याच्यातलं मेडिटेशन तुम्ही करायला सुरुवात करा. अगदी प्रत्येक आजारावर कोणत्या चक्राचं ध्यान करायचं याविषयी माहिती दिलेली आहे, याविषयी मेडिटेशन कसं करायचं हे सांगितलेलं आहे. याचा देखील तुम्ही विचार करा, त्या गोष्टी करा, बघा तुमचा आजार पूर्णपणे निघून जाईल आणि तुम्ही आनंदी, उत्साही, परिपूर्ण आणि हवं तसं आयुष्य नक्की जगू शकणार आहात. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे यापुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहता येतील. आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या कमेंट्स नक्की करा, तुमचे अनुभव नक्की सांगा आणि हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि सतत पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. धन्यवाद.